तुम्हाला देखील नेहमी नेहमी घसा खवखवणे, आवाज बसणे किंवा घसा बसणे अशी त्रास जाणवतात का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुमचा जर नेहमी नेहमी आवाज खराब होत असेल, घसा बसत असेल किंवा आवाजामध्ये हॉर्सनेस ऑफ व्हॉइस असा त्रास होत असेल तर आयुर्वेदामध्ये सांगितली गेलेली आणि आपल्या सर्वांच्याच घरात उपलब्ध असणारी वनस्पती म्हणजे ज्येष्ठ मध, यष्टी मधु ज्याला आयुर्वेदामध्ये म्हणतात, ही एक अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे. याचा ज्येष्ठ मधाचा तुकडा तुम्ही तोंडात ठेवून तो चघळू शकता, म्हणजे तुमच्या आवाजात इम्प्रूव्हमेंट तुम्हाला दिसून येईल. किंवा या ज्येष्ठ मधाचा सकाळी उपाशीपोटी काढा करून तुम्ही घेऊ शकता किंवा ज्येष्ठ मधाचं अर्धा चमचा चूर्ण त्याच्यामध्ये एक चमचा मध घालून त्याचं चाटण स्वरूपात तुम्ही घेऊ शकता. हे अत्यंत उपयुक्त असं औषध आहे. स्वरभेदावर कार्य करणारी ही आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका.